नाशिककर नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी, नेवासा आणि अहिल्यानगर या दोन्ही ठिकाणी माझे होमिओपॅथिक क्लिनिक्स असून या क्लिनिकच्या माध्यमातून मणक्याचे त्रास आणि खुब्याचे त्रास या संदर्भात ज्या रुग्णांना ऑपरेशन सुचवलेले आहेत आणि अतित्रास त्यांना होतो, विविध उपचार त्यांनी घेतलेले आहेत परंतु फरक पडत नाही, अशा रुग्णांना आम्ही होमिओपॅथीच्या माध्यमातून खूप दिलासादायक फरक देत असून त्यांचे ऑपरेशन्स टळतात. तर असाच फरक आमचे असंख्य रुग्णांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आमचं यूट्यूब चॅनल जे आहे spine and hip care यावरती त्यांच्या प्रतिक्रिया तर आहेतच, परंतु महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या रुग्णांना इतक्या दूर येण्यासाठी जो त्रास आहे तो कमी करण्याच्या हेतूने आम्ही आमच्या व्हिजिट्सही चालू केलेल्या आहेत. तर त्यातील नाशिक आणि पुणे या व्हिजिट चालू झालेल्या असून नाशिककरांसाठी चांगली बातमी आहे की नाशिकमध्ये प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला मी व्हिजिट करत असून CBS म्हणजे सेंट्रल बस स्टँडच्या समोरील स्वास्तिक धाडीवाल या हॉस्पिटलला मी येत्या 1 तारखेला येत आहे. तर नक्कीच आपण याचा फायदा घ्यावा. ज्या रुग्णांना मणक्याची ट्रीटमेंट करायची आहे किंवा खुब्याच्या बॉल संदर्भाची ट्रीटमेंट करायची आहे, इतरही सांधेवात, आमवात, युरिक ॲसिड या सर्व त्रासांवरती होमिओपॅथी खूप चांगल्या पद्धतीने फरक देत असून आपण माझ्या 9096317290 या नंबरवरती अपॉइंटमेंट घेऊन मला या येत्या 1 तारखेला आपण स्वास्तिक धाडीवाल CBS bus stand समोरील हॉस्पिटलमध्ये भेटू शकता. येथील वेळ जी आहे ती सकाळी 10 ते 2 या वेळेमध्ये आपण यावे. आपले रिपोर्ट्स सोबतच कॅरी करावे, तसेच आपण व्हॉट्सअपही ते रिपोर्ट्स करू शकता. धन्यवाद.